नमस्कार, मी स्नेहल धरपणकर, SP9 मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहुयात ही विशेष बातमी. हल्ली मोबाईल माणसाच्या जीवनाचा विभाज्य भाग बनला आहे. आजकाल लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकजण रात्रंदिवस तासनतास मोबाईलवर व्यस्त असल्याचे पाहायला मिळते. मोबाईलचा वाढता वापर हे एक प्रकारचे व्यसनच आहे असे तज्ज्ञांचे मत आहे. तरीसुद्धा त्याचा वापर हा सर्वात जास्त होताना दिसतो. बरं, आता तर मोबाईलचा वापर हा केवळ माणसांपुरता मर्यादित राहिला नसून त्याची प्राण्यांना देखील भुरळ पडली आहे. अशाच एका मोबाईल वेड्या श्वानाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चर्चेचा विषय ठरलाय. हा व्हिडिओ पाहून नेटकरी अवाक झाले आहेत. सध्या या श्वानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. या व्हायरल व्हिडिओमध्ये एक श्वान मोबाईलवर कार्टून पाहण्यात दंग झाला आहे. गोल्डन रिट्रीव्हर प्रजातीचा हा श्वान मऊशार गादीवर आरामात कार्टून पाहण्याचा आनंद लुटतोय. डोळ्यांची पापणीही न लवता अगदी मन लावून हा श्वान कार्टून पाहतोय. त्याचा असा अंदाज पाहून नेटकऱ्यांना नवल वाटतंय.
真的火箭，高级队长是受过训练的专家，等一下他会为大家示范操作火箭。
अशाच आणि इतर बातम्यांसाठी SP9 मराठीच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. SP9 Marathi, your time your news. धन्यवाद.